व्हिडिओ एडिट पण टाईम टू टाईम होतात, पण नेटवर्क इश्यूमुळे मित्रांनो आपले व्हिडिओज खूप लेट पडतात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? म्हणजे मी roshan gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो अजूनसुद्धा मित्रांनो आपण गावालाच आहे. आपण मे महिन्यात आलो आहे, तर आपली मे महिन्याची सुट्टी आहे. ती मे महिना पूर्ण मित्रांनो आपण गावाला येऊन पूर्ण एन्जॉय करतो आहे. गावी असतो आपण काय काय कामं करतो, तर गावी असता मित्रांनो गावची कामं, गावाला म्हटलं तर गुरं असतात. तर जसं मी आता वाड्यामध्ये बसलो आहे, हा वाडा आहे आमचा, आणि वरती वरती पेंडे भरायचे आहेत मांडवात वरती मित्रांनो. तर गुरं म्हटली तर मित्रांनो त्यांना खाण्यासाठी खत, पाणी, पेंडा, गवत हे सर्व लागतंच. तर त्यासाठी मित्रांनो आता आमची शेती नाही, आम्ही आता शेती करत नाही पहिल्यासारखी. तर आम्ही आता बाहेरनं विकत आम्ही पेंडे आणलेत समोर दिसतं गाडी, हे सर्व पेंडे आता इथं वाड्यामध्ये भरायचे वरती आपल्याला. तर चला आता पेंडे भरू आपण. तर 250 पेंडा काढल्या मित्रांनो, अजून बाकीचा पेंडा काढायचा आहे. आणि वरती मोठा पेंडे भरतात वाड्यामध्ये. आता आम्ही फक्त मी मुंबईवरून धोंडो आले, त्यांच्या घराचं काम बाकी, त्यांच्या घराचं काम करतात, तर त्यांच्या घराचं काम चाललं आहे. तर ते मुंबईवरून आलेत, तर ते पण आता पेंडे भरतात, मग थोडी मदत करतात. कारण गावाला आल्या मित्रांनो अशीच मजा असते. मुंबईवरून येतात तेव्हा अशी गावची कामं करायला मजा येते. तर चला आता पेंडे खाली करतो गाडीतनं पहिला मी, मग नंतर तोपर्यंत मोठं वरती पेंडे भरतात वाड्यामध्ये आतमध्ये. चला पेंडे पटापट खाली करूया आपण. आणि अंगाला खाज उठते, तुम्हाला माहिती असेल पेंडे जेव्हा भरतो तेव्हा अंगाला खाज उठते, तर झोमतं अंग. चला अवतार पूर्ण चेंज झाला आपला. तर पटकन आपण पेंडे भरूया वाड्यामध्ये. पहिले पेंडे खाली करूया इकडनं, नंतर पेंडे वाड्यामध्ये भरूया आपण. चला तर मित्रांनो फायनली सर्व पेंडे आता मित्रांनो गाडीतले उतरवले. ही गाडी होती टेम्पोत, उतरवले सर्व पेंडे. 300 पेंडा होता. तर सर्व मित्रांनो पेंडे उतरून नंतर परत वाड्याच्या माल्यावर मित्रांनो भरून ठेवले सर्व, म्हणजे भरल्या सर्व पेंड, म्हणजे पावसाळ्याची मित्रांनो तयारी करून ठेवली. आता थोड्या दिवसात मित्रांनो पाऊस चालू होईल. ह्या वर्षी मे महिन्यातच मित्रांनो पावसाने सुरुवात केली. तर चला मित्रांनो आपल्या पावसाळ्याची तयारी झाली, पावसाळ्याची तयारी झाली मित्रांनो. आता पेंडेवर सर्व भरून ठेवलेत वरती वाड्यामध्ये पूर्ण. आणि आता सर्व पेंडे भरले. मी मोठ्या पप्पा, पायल होती बहीण माझी आणि धोंडू बाबा होते मुंबईवरून आलेले, त्यांच्या घराचं काम चालू आहे समोरच. तर ते पण बऱ्याच वर्षाने मित्रांनो, ते पण बऱ्याच वर्षानंतरला पेंडे भरवतो. मग अशी बोलते की खूप वर्षानंतर पेंडे भरतोय. प्रत्येक चाकरमानी, प्रत्येक मुंबईवरून कोकणातला माणूस मुंबई जातो आणि मुंबईवरून जेव्हा येतो ना गावाला, तर गावातल्या कामाला मित्र थोडाफार हातभार लावतो, कारण लहानपणीची आठवण असते. ते पण ह्यातूनच गेलेत, कारण लहानपणी त्यांचा जन्म गावाला झाला, पण ते कामानिमित्त नोकरीसाठी फक्त मुंबईसारख्या शहरामध्ये गेले. तर चला बरेच दिवस मित्र गावाला आलो मी. आता बघू मुंबईला कधी जाऊ, कधी जायला भेटते, कधी जायला म्हणजे जायची तर इच्छा होत नाही गावावरून. तर आता पावसाळा सुरुवात होईल, तर नदीला मासे येतील, चढणीचे मासे. तर त्यासाठी मग आपल्याला मित्रांनो यायचं आहे गावाला. तर विचार करतो आहे राहू का आता, पण बघू. पहिले आमची शेती होती तेव्हा एवढं टेन्शन होतं, कारण आमचेच भात पेंडे होते आमच्याकडे, पण आता आम्हाला बाहेरून विकत आणावं लागतात. 5 रुपये एक पेंडी. बघा मित्रांनो, गावाला बिझनेस करायचा असेल ना तर कसंही करू शकतो आपण. माणसाला पैसा कमवायचा असेल तर माणूस कसाही कमवतो. आता अंगाला पूर्ण खाज उठले, जाऊन पटकन मी फ्रेश होऊया. आता वाजले असेल 10 वाजले. सकाळी 6 वाजता उठून मित्रांनो आम्ही पेंडे आणायला गेलेलो आणि 8 वाजता पेंडे भरायला सुरुवात केलेली. मग वाजले असेल 1 तासामध्ये पेंडे भरायला 9 वाजले असेल, 9 9:30 वाजले असतील. तर चला आता मस्तपैकी पेंडे भरून झालेत आणि आता जाऊ घरी, मस्तपैकी अंघोळ करू, फ्रेश होऊ. आणि आता आपल्या गावात पण मित्रांनो गोंधळ आहे, तिकडे पण आपल्याला जायचं आहे. गावात आल्यानंतर कसं मित्रांनो बरेचसे कार्यक्रम असतात, तर सर्वच कार्यक्रम आपल्याला आपण जातो. आपल्याला हौस आहे भजनामध्ये जाऊन बसण्याची हौस आहे, प्रत्येकाला असते हौस. गावाला आल्यानंतर भजनात बसायची हौस, कार्यक्रम असेल तर कार्यक्रम जायचं. तर तसंच आज गोंधळ आहे रावडीत, तर आपला गोंधळासाठी रावडीत जायचं आहे. बघू व्हिडिओ काढली तर काढू आपण, नाहीतर बघू अजून बऱ्याच व्हिडिओ काढले आहेत, अजून व्हिडिओ एडिट करायचे आहेत, कारण व्हिडिओ एडिट पण टाईम टू टाईम होतात, पण नेटवर्क इश्यूमुळे मित्रांनो आपले व्हिडिओज खूप लेट पडतात. तर चला आज मस्तपैकी अंघोळ जाऊन करूया, कारण अंगाला पूर्ण खाज उठले बघा. तर चला आता जाऊया मित्रांनो घरी. तर चला मित्रांनो ही व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा एकदा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.